नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. चर्चा करतोय आता दहावी मराठी व्याकरणावरती. मराठी व्याकरणाची संपूर्ण रिव्हिजन मित्रांनो आपण करतोय आणि या रिव्हिजनच्या भागातली ही पाचवी व्हिडिओ आहे. आजच्या या पाचव्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मार्च 2022ला बोर्ड परीक्षेला नेमके कोणते प्रश्न आले होते व्याकरण आणि भाषा अभ्यास या घटकावर, त्यावर आपण चर्चा करतोय. तर जाऊयात पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे. नवीन असाल आपल्या YouTube चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल तुम्ही सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटनसुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि महत्त्वाची गोष्ट, या अगोदरच्या 4 व्हिडिओज तुम्ही नसतील बघितल्या तर त्या बघून घ्या, कारण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये बाकीच्या 4 प्रश्नपत्रिकांवर आपण चर्चा केलेली आहे आणि जुन्या प्रश्नपत्रिकेमधला व्याकरणाचा घटक जर तुमचा परफेक्ट असेल तर तेच तेच प्रश्न बऱ्याचदा बोर्डाच्या परीक्षेला येत असतात. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी इम्पॉर्टंट आहेत, त्या नीट बघून घ्या. तर बघा, यामध्ये आपण जर बघितलं, सगळ्यात पहिला मुद्दा आपण बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक चौथा जो आहे त्याच्यामध्ये अ आणि आ असे दोन गोष्टी असतात. अ व्याकरणावर आधारित आणि आ जो आहे तो भाषिक घटकावर आधारित प्रश्न असतो आणि एकूण मिळून 16 मार्क असतात. तर इथे आपल्याला 16 पैकी 16 मार्क कसे मिळतील त्याचा विचार केला पाहिजे. तर यामध्ये काय दिलंय, व्याकरणावर आधारित कृती, त्याच्यामध्ये पहिला जो प्रश्न आहे आ मधला, अ मधला पहिला समासावर आधारित असतो. आता इथे काय सांगितलंय की सामासिक शब्द आणि समासाचं नाव दिलंय, तर इथं आपल्याला जोड्या जुळवायच्यात बाबा योग्य उत्तर. तर या ठिकाणी विटी दांडू हा कुठला समास आहे? विटी दांडू, विटी आणि दांडू आपण म्हणतो. तर विटी दांडू म्हणजे विटी आणि दांडू हा इतरेतर दो दो समास असतो. नीलकमल म्हणजे नीलकमल कमळासारखे नयन, मग अशा वेळेस आपला कर्मधारय समास असतो. पंचपाळे, ज्यावेळेस एखादं पद पहिलं पद संख्या विशेषण असतं त्यावेळेस तो द्विगु समास होतो. आणि भाजीपाला म्हणजे काय झाला, समाहार दोदो, भाजीपाला पण हा दोदो आहे परंतु हा समाहार दोदो झाला. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्हाला हे ओळखता आलं पाहिजे. तर एकदम सोपं आहे. आणि समास हा घटक जो आहे तीनच तुम्हाला समास आहे, त्याच्यामध्ये एक द्विगु समास आहे, दोदो समास आहे आणि कर्मधारय असे तीनच समास आहे. तर या तीन समासांचा अभ्यास व्यवस्थित करून घ्या, जेणेकरून बोर्डाच्या परीक्षेला आपल्याला इथे पैकीच्या पैकी मार्क मिळाले पाहिजे. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न बघू. याच्यातला पुढचा जो प्रश्न असतो तो पुढचा प्रश्न जो आहे तो शब्दसिद्धी या घटकावर आधारित असतो आणि इथे 2 मार्क असतात. यामध्ये प्रत्यय घटित, उपसर्ग घटित आणि अभ्यस्त शब्द असे 3 प्रकारचे शब्द आहेत. तर पहिली गोष्ट अभिनंदन. आता अभिनंदनचा जर विचार केला तर इथं अ जो आहे तो अगोदर लागलाय उपसर्ग, म्हणून इथं अभिनंदन जो आहे तो उपसर्ग घटित शब्द आहे असं आपण म्हणू शकतो. अभिनंदन हा जो आहे उपसर्ग घटित शब्द आहे. हळूहळू या प्रकारचे जे शब्द आहेत ते आपण अभ्यस्त शब्द म्हणू शकतो. हळूहळू तो अभ्यस्त शब्दामध्ये येईल, हळूहळू अभ्यस्त शब्दामध्ये येईल. त्याच्यानंतर सामाजिक, आता सामाजिक इथं इक लागलाय शेवटी, मग हा प्रत्यय लागलेला आहे म्हणून इथं याला म्हणू शकतो प्रत्यय घटित शब्द. म्हणजे सामाजिक जो आहे तो इथं जाईल, सामाजिक जो आहे तो प्रत्यय घटित शब्दामध्ये जाईल आणि समाजला इक लागला म्हणजे सामाजिक. त्याच्यानंतर उपमुख्याध्यापक, बघा उप हा एक उपसर्ग लागला आहे म्हणजे मुख्याध्यापकाच्या अगोदर एक शब्द लागून उपमुख्याध्यापक हा शब्द तयार झालाय, म्हणजे अगोदर उपसर्ग लागलाय म्हणून उपमुख्याध्यापक जो आहे हा उपसर्ग घटित शब्द आहे, उपमुख्याध्यापक. ओके, तर अशा प्रकारे आपण या सगळ्या प्रश्नांची उत्तरं लिहू शकतो. तर हे खूप सोपं असतं, जास्त अवघड भाग नाही, हा खूप सोपा आहे. याच प्रकारचे प्रश्न बऱ्याचदा म्हणजे दरवर्षी परीक्षेला येत राहतात, त्याच्यामुळे इथे आपल्याला व्यवस्थित काळजीपूर्वक लक्ष द्यायचं आहे आणि इथे पैकीच्या पैकी मार्क कसे मिळतील याचा आपल्याला विचार करायचा आहे. आता याच्यानंतर बघा इथे वाक्प्रचार, वाक्प्रचाराचा जर मित्रांनो एक विचार केला ना तर वाक्प्रचार 4 मार्कांना आहे आणि त्याच्यामुळे इथं आपल्याला 4 प्रश्न विचारले जातात, म्हणजे 4 वाक्प्रचार दिले जातात. 4 पैकी 2 वाक्प्रचारांचा वाक्यात अर्थ म्हणजे योग्य अर्थ सांगायचा आहे आणि त्या वाक्प्रचारांचा वाक्यात उपयोग करायचा आहे, 2च. आणि एक लक्षात घ्या, आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला खूप सारे वाक्प्रचार रिपीट झालेत, त्याच्यामध्ये इथं कंठस्नान घालणे हा प्रश्न आहे ना जवळपास 7-8 वेळा आलेला आहे माझ्या माहितीनुसार. कंठस्नान घालणे हा वाक्प्रचार 7-8 वेळा आला असेल. पित्त खवळणे, आनंद गगनात न मावणे हे 3 वाक्प्रचार खूप वेळा येऊन गेले आणि त्यातला हा कानोसा घेणे आहे. त्यामुळे जुन्या प्रश्नपत्रिका जर चाळल्या तर तुमचे वाक्प्रचार त्या जुन्या 7-8 प्रश्नपत्रिकांमधले बघितले तरी इथं तुमचे 4 पैकी 4 मार्क होतील. इथं 4 मार्क असतात. ओके, आता कानोसा घेणे म्हणजे अंदाज घेणे. ओके, घराच्या बाहेर येऊन कान लांब करून पाऊस येण्याचा अंदाज आमच्या कुत्र्याने घेतला, पाऊस येण्याचा अंदाज आमच्या कुत्र्याने पाऊस येण्याचा अंदाज घेतला, अशा प्रकारे तुम्ही लिहू शकताय. किंवा आनंद गगनात न मावणे, खूप आनंद होणे. गणेशचा चित्रकला स्पर्धेत प्रथम क्रमांक आल्याने त्याचा आनंद गगनात मावत नव्हता. ज्यावेळेस तुम्ही वाक्यात उपयोग कराल त्यावेळेस वाक्प्रचाराचाच करायचा आहे. कंठस्नान घालणे म्हणजे ठार मारणे, ठार मारणे. ओके, इथं ठार मारणे आहे कंठस्नान घालणे म्हणजे इथं खूप आनंद होणे, खूप आनंद होणे, आनंद होणे. आणि इथे कानोसा घेणे म्हणजे आपण म्हणतो ना कानोसा घेणे याचा अर्थ अंदाज घेणे, अंदाज घेणे, अंदाज घेणे. ओके, अंदाज घेणे. आणि त्याच्यानंतर इथे खाली बघा पित्त खवळणे म्हणजे खूप राग येणे, खूप राग येणे, राग येणे. आता याच्यामध्ये यांचे वाक्यात उपयोग ज्यावेळेस आपण करतो, कंठस्नान घालणे म्हणजे ठार मारणे, वाक्यात उपयोग करत असताना कंठस्नान घालणे या शब्दाचा करायचा, या वाक्प्रचाराचा करायचा, त्याच्या अर्थाचा नाही करायचा. भारतीय जवानांनी सीमेवर 4 आतंकवाद्यांना कंठस्नान घातले म्हणजे त्यांना ठार मारले. तर मग पण असं नका लिहू, भारतीय जवानांनी सीमेवर 4 आतंकवाद्यांना ठार मारले असं नाही लिहायचं, 4 आतंकवाद्यांना कंठस्नान घातले असं लिहायचं. पित्त खवळणे म्हणजे खूप राग येणे.
एकाही विद्यार्थ्यांनी अभ्यास न केल्यामुळे शिक्षकाचे पित्त खवळले किंवा वर्ग शिक्षकाचे पित्त खवळले असं सुद्धा आपण म्हणू शकतो, त्यांना खूप राग आला. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमच्या पद्धतीने तुम्ही वाक्यात उपयोग करू शकताय. यानंतर प्रश्न क्रमांक चौथ्यातला आ जो हा घटक आहे तर हा भाषिक घटकांवर आधारित असतो, ज्याच्यामध्ये शब्दसंपत्ती, शब्दसंपत्तीमध्ये बघा समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, शब्दसमूहासाठी एखादा अर्थ लिहिणे किंवा वचन बदला, वचन ओळखा असे सोपे सोपे प्रश्न असतात. तर हे प्रश्न खूप सिंपल असतात. जसं इथं बघा, पुढील शब्दसमूहासाठी एक शब्द लिहा, एक मार्क आहे, हे हातातले असतात. आता बघा इथे जर आपण बघितलं दुसऱ्यावर अवलंबून असलेला, त्याला आपण म्हणतो परावलंबी, परावलंबी, परावलंबी. एकदम सोपा विषय, जो दुसऱ्यावरती अवलंबून आहे त्याला आपण म्हणू परावलंबी. दररोज प्रसिद्ध होणारे दैनिक, जे दररोज प्रसिद्ध होते त्याला आपण दैनिक म्हणतो. वर्तमानपत्र तुम्ही वाचता दैनिक, दैनिक. त्याच्यानंतर दुसरा एक मुद्दा असा आहे की आठवड्यातून एकदा प्रसिद्ध होणारे साप्ताहिक, महिन्यात सॉरी हा साप्ताहिक, महिन्यातून एकदा प्रसिद्ध होणारे मासिक, असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो. त्याच्यानंतर समानार्थी शब्द, पृथ्वीला समानार्थी शब्द जननी, वसुंधरा असे तुम्ही या ठिकाणी शब्द लिहू शकता. वसुंधरा, जननी, एखादा एकच लिहायचा. नभ म्हणजे आकाश, गगन, ठीक आहे. तर अशा प्रकारे समानार्थी शब्द लिहा, म्हणजे जवळपास चौथी पाचवीचे प्रश्न आहेत आणि खूप सोपे आहेत. इथं पण एक मार्क आहे, इथं पण एक मार्क आहे, हे सगळे हातातले मार्क आहेत. मराठीमध्ये हे मार्क अजिबात सोडायचे नाही. पुढील शब्दांचे विरुद्धार्थी शब्द. आता विरुद्धार्थी शब्द म्हणजे सुरुवातचं झालं शेवट, सुरुवातच्या विरुद्ध शेवट, सोयीच्या विरुद्ध गैरसोय, एकदम सोपा आहे, गैरसोय, सोयीच्या विरुद्ध गैरसोय झाला. त्याच्यानंतर खालील शब्दातील अक्षरांपासून दोन अर्थपूर्ण शब्द तयार करा. आता एक अक्षर दिलं जातं, एक शब्द दिला जातो आणि त्याच्यामधले जी काही अक्षर आहेत त्याच्यापासून आपल्याला दोन शब्द तयार करायचे आहेत अर्थपूर्ण. एक तर इथं राखण आणि दार सोडून, आता इथं बघा एक दार सोडून, मग या ठिकाणी बघा राख हा एक शब्द तयार होईल, त्याचबरोबर खण हा शब्द तयार होईल, एक खण. दार तर नको ते म्हणतात, तर आपण म्हणू शकतो ठीक आहे, म्हणजे खण, राख आणि खण असे दोन शब्द या ठिकाणी आपल्याला तयार झालेले आहेत. म्हणजे आपल्याला दोनच करायचे आहेत, आणखी तुम्ही करू शकताय. ठीक आहे, आता पुढे जाऊयात. हा पण सोपा प्रश्न असतो. पुढचा प्रश्न बघा, लेखन नियमानुसार लेखन. आता इथे शब्दांचे गट दिले, चार चार शब्दांचे असे गट दिले 6, यापैकी कुठलेही 4 शब्द आपल्याला ओळखायचे आहेत. तर इथं बघा दुर्मिळ, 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 तर याच्यामध्ये हा जो दुर्मिळ आहे हा आपला योग्य शब्द आहे. पिढीचा विचार केला तर बघा ही जी पिढी आहे ही पिढी बरोबर आहे. कुटुंबाचा जर विचार केला तर बघा हे आपलं पहिलं जे कुटुंब आहे हे आपलं बरोबर आहे. आशीर्वाद बघा, आशीर्वाद अशा प्रकारे आपण आशीर्वाद लिहितो. उज्ज्वल अशा प्रकारे लिहिलं जातं आणि सामूहिक हा शब्द आपण अशा प्रकारे लिहू शकतो. तर एकंदरीत हे शब्द आपल्याला ओळखायचे 4 कुठले तरी योग्य शब्द आपल्याला ओळखता आले पाहिजे. ठीक आहे, 4 6 दिले, 6 पैकी 4च ओळखायचे, काय जास्त मोठं काम नाहीये. आणि इथे 2 मार्क तुम्हाला आरामात मिळू शकतात, 2 पैकी 2. पण एक लक्षात घ्या, मागच्या काही जुन्या प्रश्नपत्रिका आहेत त्याच्यातलेच बरेचसे रिपीट होतात प्रश्न याच्यामध्ये सुद्धा.
कारण कुटुंब येऊन गेलाय, आशीर्वाद हा खूप वेळा येऊन गेलाय. ओके, जास्तीत जास्त वेळा हा आशीर्वाद हा शब्द येऊन गेलेला आहे. त्याच्यामुळं या सगळ्या गोष्टींवरती आपल्याला बघावं लागेल, जुन्या प्रश्नपत्रिका बघाव्या लागतील आणि त्या सगळ्या प्रश्नपत्रिकांवरतीच आपण व्हिडिओ बनवतोय. त्यामुळे मागच्या सगळ्या प्रश्नपत्रिकांच्या ज्या व्हिडिओ आहेत त्या बघून घ्या, त्याच्यातून तुमचे सगळे प्रश्न सॉल्व्ह होतील. ओके, बघा पुढचा मुद्दा. तर बघा यानंतर पुढील विरामचिन्हे ओळखून त्यांची नावे लिहा. तर याच्यामध्ये जर आपण बघितलं तर आपल्याला दोन विरामचिन्ह देतात आणि दोन पैकी आपल्याला दोन्हीच्या दोन्ही नावं लिहायची असतात. हा जर बघितलं तर हे काय बाबा स्वल्पविराम इथे, हे आपल्याकडे विरामचिन्ह जे आहे ते स्वल्पविराम आहे आणि खाली जे आहे ते दुहेरी अवतरण चिन्ह. तर इथं आपण म्हणू शकतो स्वल्पविराम, स्वल्पविराम आणि हे दुहेरी अवतरण चिन्ह, दुहेरी अवतरण चिन्ह, दुहेरी अवतरण चिन्ह. ओके, दुहेरी अवतरण चिन्ह. तर अशा प्रकारे सोपंच असतं. त्याच्यानंतर आपल्याला पारिभाषिक शब्द दिलेले आहेत तर त्या शब्दांचे अर्थ लिहायचे. तर दोन इंग्रजी शब्द दिले जातात, त्यांचे मराठीत अर्थ लिहायचे. जसं युनिट म्हणजे घटक आपण म्हणू शकतो आणि त्याच्यानंतर ॲक्शन म्हणजे कृती असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो. तर हे खूप सोपे प्रश्न असतात, याच्यात काही इतकंसं अवघड नसतं आणि बऱ्याचदा शब्द जे आहेत ते बऱ्याचदा रिपीट होतात, त्यामुळे जुन्या काही प्रश्नपत्रिका बघितल्या तर या सगळ्या प्रश्नांची उत्तर तुम्हाला मिळू शकतात. तर एकंदरीत लक्षात घ्या, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मार्च 2022 या बोर्डाच्या परीक्षेला जे काही प्रश्न व्याकरण आणि भाषा अभ्यास या घटकावर आले होते ते आपण बघितलेत आणि या अगोदर सुद्धा आपण बऱ्याचशा प्रश्नपत्रिकांमधले घटक बघितलेत. तर त्या प्रश्नपत्रिकांमधल्या घटकांच्या ज्या काही व्हिडिओ आहेत त्याच्या लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहेत, तर त्या सगळ्या लिंकवर क्लिक करून त्या व्हिडिओज तुम्ही बघून घ्या. आणखी महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, बोर्डाची परीक्षा जवळ आलेली आहे आणि बोर्डाच्या परीक्षेच्या अनुषंगाने सर्व विषयांचा अभ्यास झाला पाहिजे आणि त्यासाठी सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिकांचा सराव महत्त्वाचा आहे. तर या सगळ्या विषयांच्या PDF प्रश्नपत्रिका जर तुम्हाला डाउनलोड करायच्या असतील तर त्या कुठून आणि कशा डाउनलोड करायच्या हे आपण बघूयात. त्यासाठी आपण आपल्या कम्प्युटरच्या स्क्रीनवरती जाऊ आणि कम्प्युटरच्या स्क्रीनवरती जाऊन बघूयात की कशा प्रकारे या सगळ्या जुन्या प्रश्नपत्रिका आपल्याला डाउनलोड करता येतील. तर जाऊयात कम्प्युटरच्या स्क्रीनवर.
नमस्कार मित्रांनो, जर तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका डाउनलोड करायच्या असेल तर तुम्ही गुगलवरती जायचं आहे आणि गुगलवरती जाऊन क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी टाईप करायचं आहे. क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी टाईप केल्यानंतर इथे पहिली जी लिंक आहे क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी ची, इथे तुम्ही क्लिक करू शकता किंवा दहावी बोर्ड परीक्षा जुन्या प्रश्नपत्रिका दिसते, पण इथं आपण क्लिक करूयात या लिंकवरती, आपल्या वेबसाईटवरती जाऊ आणि वेबसाईटवरती गेल्यानंतर बघा अशा प्रकारे तुम्हाला इथे इंटरफेस येईल. मोबाईलवरती थोडंसं वेगळं दिसेल आणि इथे आल्यानंतर इथे बघा अबाउट असे नोट्स आहे, तर नोट्सवर जर क्लिक केलं तर IMP notes, घटक चाचणी प्रश्नपत्रिका आणि जुन्या प्रश्नपत्रिका. तर आपण जुन्या प्रश्नपत्रिकांवर जर क्लिक केलं तर इथे आपल्याला या ठिकाणी बघा खाली जर स्क्रोल करत आलं तर सध्या इथं तुम्हाला मार्च 2024च्या प्रश्नपत्रिका दिसतात, मराठी मीडियम आणि इंग्लिश मीडियमच्या, आणि त्यानंतर खाली 2023च्या आणि हळूहळू इतरही बऱ्याचशा प्रश्नपत्रिका इथे अपडेट होणार आहेत. त्यामुळं अशा प्रकारे तुम्ही इथे जाऊन ह्या सगळ्या PDF file download करू शकता. जर तुम्हाला मराठीची हवी असेल, मराठीवर जर क्लिक केलं तर या ठिकाणी मराठीची PDF file बघा तुम्हाला इथं दिसेल. ही PDF file तुम्ही डाउनलोड करू शकता. तर अशा प्रकारे बोर्डाच्या जुन्या प्रश्नपत्रिका तुम्ही डाउनलोड करू शकता आपल्या वेबसाईटवरती जाऊन. तर आत्ताच गुगलवरती जा आणि टाईप करा क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी.